श्री गणेशाय नमः. आपण सर्वजण गणपती बाप्पाची प्रथम पूजा का करतो? कोणतेही कार्य करण्याआधी गणेशाची पूजा का केली जाते? आज आपण जाणून घेऊया गणपती बाप्पाच्या जन्माची आणि महत महतीची अद्भुत कथा. एकदा पार्वती माता स्नान करत होत्या. त्यांनी आपल्या अंगावर लावलेल्या उटीच्या मळातून एक सुंदर बालक तयार केला. त्या बालकात त्यांनी प्राण फुंकले आणि तो जिवंत झाला. माता म्हणाल्या, तू माझा पुत्र आहेस. मी स्नान करत असताना माझ्या दारावर पहारा दे, कुणालाही आत येऊ देऊ नकोस. तेवढ्यात भगवान शंकर आले. शंकर आत जाण्यास निघाले, पण बालकाने त्यांना थांबवले. मातेची आज्ञा आहे, तुम्हाला आत जाऊ देणार नाही. शंकर रागावले. युद्ध झालं आणि अखेरी शंकराने त्या बालकाचे शिर छाटले. हे पाहून पार्वती माता संतापल्या. त्या म्हणाल्या, हा माझा पुत्र आहे. जर याला पुन्हा जिवंत केले नाही तर मी संपूर्ण सृष्टीचा नाश करेल. सर्व देवता घाबरल्या. त्यांनी शंकराला विनंती केली. शंकरांनी गणांना आज्ञा केली, उत्तर दिशेला जा, जो पहिला प्राणी दिसेल त्याचे मस्तक घेऊन या. गणांना एक हत्तीचे पिल्लू दिसले. त्यांनी त्याचे शिर आणले. शंकरांनी ते बालकाच्या धडावर बसवले आणि प्राण प्रतिष्ठा केली. शंकर म्हणाले, हा पार्वतीचा पुत्र माझा पुत्र आहे. हा गणांचा अधिपती आहे, म्हणून याला गणपती म्हणतील. याची प्रथम पूजा केल्याशिवाय कोणतेही शुभ कार्य सिद्ध होणार नाही. हा विघ्नांचा नाश करणारा, विघ्नहर्ता आणि मंगल कार्य सिद्ध करणारा सिद्धिविनायक म्हणून जगभर पूजिला जाईल. त्या दिवसापासून गणपतीची प्रथम पूजा केली जाते. गणेशोत्सव असो वा कोणतेही कार्य, गणपतीची प्रथम पूजा केली की जीवनातील अडथळे दूर होतात. ॐ गं गणपतये नमः या मंत्राचा जप केल्याने बुद्धी, आरोग्य, संपत्ती व यश प्राप्त होते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जर तुम्हाला कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय गणेश देवा, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.